इलेक्शन व जयंतीसाठी भाड्याने देण्याच्या उद्देशाने दुचाकी चोरी, करवीर पोलिसांकडून दहा मोटरसायकली जप्त. इलेक्शन व जयंती कार्यक्रमामध्ये वापरण्यासाठी भाड्याने देण्याच्या उद्देशाने चोरी करण्यात आलेल्या यामाहा व सुझुकी कंपनीच्या एकूण दहा मोटरसायकली करवीर पोलिसांनी जप्त केल्या आहेत. या कारवाईत एक प्रौढ आरोपी व एक विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेण्यात आलंय. जप्त दुचाकींची किंमत एकूण एक लाख चौसष्ट हजार नऊशे रुपये आहे. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे भुयेवाडी निगवे रोडवर दोन यामाहा दुचाकी अडवून चौकशी करण्यात आली. चौकशीत आरोपीने दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. पुढील तपासात भुयेवाडी, लाटवडे, भुये, घुणकी, शिये, वडगाव व टोप या परिसरातून दुचाकी चोरी केल्याचं उघड झालंय. या कारवाईत तीन यामाहा, सात सुझुकी तसेच चोरीसाठी वापरलेली एक स्प्लेंडर अशी एकूण अकरा दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणातील आरोपी अभिषेक सुधीर कुरणे, वय तेवीस, राहणार शिये, तालुका करवीर व एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार व उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर शिंदे व त्यांच्या पथकाने केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.